आहे रत्नागिरीमधून Ganapatipule समुद्रामध्ये 3 जण बुडालेले आहेत. आज संध्याकाळची ही घटना आहे. एकाला वाचवण्यात यश आलंय, दोघांचा बुडून मात्र मृत्यू झालेला आहे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघे जण बुडालेत. मृत झालेले दोघे जण JSW चे कंत्राटी कर्मचारी आहेत. प्रदीप कुमार आणि मोहम्मद आसिफ अशी या मृतांची नावं आहेत. रत्नागिरीमधली बातमी, गणपतीपुळ्याच्या समुद्रामध्ये 3 जण बुडालेत. आज संध्याकाळची ही घटना आहे. यापैकी एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे, तर दोघांचा मात्र बुडून मृत्यू झालाय. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हे दोघे जण बुडालेत. मृत झालेले दोघे जण JSW चे कंत्राटी कर्मचारी होते. प्रदीप कुमार आणि मोहम्मद आसिफ अशी या मृतांची नावं आहेत. गणपतीपुळ्याच्या समुद्रामध्ये बुडून 3 जण बुडत असताना दोघांना वाचवण्यात यश आलेलं आहे. यामधील एकाचा मृत्यू झालेला आहे. आज संध्याकाळची ही घटना आहे. एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे, दोघांचा बुडून मृत्यू झालाय. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघे जण बुडालेत. गणपतीपुळ्याच्या समुद्रामध्ये बुडून 2 जणांचा मृत्यू झालाय. एकाला वाचवण्यात या ठिकाणी यश आलेलं आहे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघे जण बुडालेले आहेत. मृत्यू झालेले दोघे जण JSW कंपनीचे कंत्राटी कर्मचारी होते. प्रदीप कुमार आणि मोहम्मद आसिफ अशी या मृतांची नावं आहेत. कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवरती अनेकदा पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतात आणि समुद्रामध्ये जाण्याचा मोह त्यांना आवरत नाही. अशाच पद्धतीने गणपतीपुळ्यामध्ये सुद्धा समुद्रामध्ये जाण्याचा मोह 3 जणांना आवरला नाही. मात्र यापैकी 2 जणांचा समुद्रामधल्या पाण्याच्या पातळीचा आणि समुद्रकिनारी असलेल्या खोलगटपणाचा अंदाज न आल्यामुळे मृत्यू झालेला आहे. यामध्ये बुडणाऱ्या एकाला वाचवण्यात यश आलंय. बुडालेले दोघे जण JSW कंपनीचे कंत्राटी कर्मचारी होते. प्रदीप कुमार आणि मोहम्मद आसिफ अशी त्यांची नावं आहेत. राकेश गुडेकर माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. राकेश, नेमकं या ठिकाणी काय घडलं होतं?
तृप्ती, आज सायंकाळची ही घटना आहे. Ganapatipule समुद्रामध्ये तिघेजण पोहायला उतरले होते. अनेकांना Ganapatipule समुद्रकिनारी आल्यावरती पोहण्याचा मोह आवरत नाही, पण जे स्थानिक कर्मचारी आहेत तिथले किंवा जीवरक्षक आहेत किंवा स्थानिक लोक आहेत ते ज्या सूचना करत असतात त्याकडे अनेक जण दुर्लक्ष करतात आणि या दुर्लक्ष केल्याचा परिणाम जो आहे तो जीवावर बेतत असतो. अशीच घटना ही सायंकाळी आज Ganapatipule समुद्रकिनारी घडली. तिघेही मित्र हे Ganapatipule समुद्रात पोहायला उतरले होते, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघेही बुडू लागले. त्याचं मुख्य कारण म्हणजे यावेळी भरतीची वेळ होती. भरतीची वेळ असल्यामुळे पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता. मात्र स्थानिकांच्या सूचनांकडे देखील वारंवार दुर्लक्ष केलं जातं आणि ते जीवावर बेततं. तिघांपैकी तिघेही बुडू लागल्यानंतर एकाला वाचवण्यात यश आलं आहे, तर दोघांचा बुडून मृत्यू झाला आहे. त्या दोघांचेही मृतदेह सापडले असून त्यांना ते मृतदेह जे आहेत ते रुग्णालयात हलवण्यात आलेले आहेत.
निश्चित निश्चित
पण हे दोघेही JSW चे कर्मचारी असल्याचं माहिती जी आहे ती प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळालेली आहे.
नक्कीच राजेश, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.